खरं तर DG फाउंडेशनच्या मार्फत आणि आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम इथे राबवतो. गेले 13-14 वर्षांपासून आमचे सहकारी ॲडव्होकेट राहुल पडवळ दादा भीमाशंकर करंडक महोत्सव स्वतः त्यांच्या टीमबरोबर ऑर्गनाईज करतात. त्याच्यात वेगवेगळ्या विषयांमध्ये कॉम्पिटिशन असते. त्याच्यातही युवकांच्या कलागुणाला वाव द्यायसाठी तो एक व्यासपीठ तयार झालेला आहे आज आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यात. त्याच्याशिवाय DG फाउंडेशनच्या मार्फत आपण वारंवार या वक्तृत्व स्पर्धासुद्धा धरतो. आणि आमचं काही दिवसांपहिले असंच आम्ही बसून जेव्हा बोलत होतो की आपण काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांसाठी, तर आमची जी विद्यार्थी संघटना जी आता उभी झाली आहे, त्यांचं असं म्हणणं होतं की आपण विद्यार्थ्यांसाठी एक वक्तृत्व स्पर्धा धरली पाहिजे, कारण आजकालची जी तरुणाई आहे ती फार अवेअर आहे. सगळेच न्यूज वाचतात, सगळ्यांना सगळ्याच विषयी माहिती असतं. इंटरनेटमुळे, कम्प्युटरमुळे, मोबाईलमुळे आता कोणताही विषय आपल्यापेक्षा फार दूर राहिला नाही. मला माझी एक स्टोरी सांगायची होती. मी जेव्हा पाचव्या वर्गात जात होती तेव्हा मी एका नवीन शाळेत ॲडमिशन घेतलेली. शाळेचं नाव होतं बॉम्बे स्कॉटिश स्कूल माहीम. मुंबईची एक फार प्रसिद्ध शाळा आहे, ICSE बोर्डाची शाळा आहे आणि 200 वर्ष जुनी शाळा आहे. मी पहिल्या दिवशी जेव्हा शाळेत गेली तेव्हा मी फार घाबरलेली होती, कारण आमच्या घरात कधीच कोणी इंग्रजी बोललं नाही आणि शाळेत गेल्यावर ते टीचर काय बोलायचे ते समजलं नाही आणि मुलं काय बोलायचे ते समजलं नाही. तर मी त्या दिवशी घरी रडत रडत आली आणि मी बाबांना आणि माझ्या आईला सांगितलं की मला तर हे बिलकुल झेपणार नाही, कारण मला इंग्लिशचा एक शब्द येत नाही आणि ही सगळी मुलं इतकी फाडफाड इंग्लिश बोलतात, मला कसं तरी होतं, समजत पण नाही. आणि माझं एकदम असं पहिली, दुसरी, तिसरी वर्गाच्या मुला एवढं इंग्लिश होतं आणि लाज वाटायची त्यांची असे आपल्याहून चांगले बोलणाऱ्या मुलांसमोर बोलायची. तर तेव्हा आम्ही एक आयडिया काढली, इंग्लिश पिक्चरची DVD. आमच्या घराच्या जवळ एक DVD library होती, तर तिकडे 50 रुपयाला 2 दिवसासाठी भाड्याने DVD. तो जमाना होता, आता काय तुमच्यापाशी नेटफ्लिक्स वगैरे OTT सगळं काही आहे. 50 रुपये 2 दिवस DVD भाड्याने घ्यायची, इंग्लिश पिक्चर लावायचा आणि खालती त्याचे सबटायटल लावायचे. मग कारण ते काय बोलतायत ते अजूनच कळायचं नाही, कारण ते त्यांच्या ॲक्सेंटमध्ये बोलायचे.
आणि खालती ते काय लिहून येत आहे ते मी वाचायची आणि ते पिक्चर बघायची. म्हणून तेव्हा मी एकदा शाळेत म्हटलं पण होतं, माझे तीन आई वडील आहेत, आई, वडील आणि TV. कारण त्या TVनी तेव्हा मला इतकं शिकवलं आणि कॉन्फिडन्स दिला. आणि शाळेमध्ये तुम्ही विश्वास नाही करणार, पाचव्या वर्गात मला इतका लो कॉन्फिडन्स होता. सातव्या आठव्या वर्गापासून पूर्ण शाळेत इंग्रजी विषयात मी पहिली यायची. आणि ह्या ज्या गोष्टी, तेव्हा मला माझी आई वाचनाला फार प्रोत्साहन द्यायची, पण मला आवडायचं नाही, कारण ते फार अवघड वाटायचं. पण हे पिक्चर मजा पण यायची. तर मग मी दोघांमधला एक सोनेरी मध्यम निवडला की वाचायला मला कठीण वाटतंय, कंटाळ पण येतोय, तर मी पिक्चर बघणार. मग जसं जसं थोडं भाषा सुधरत गेली तर मग मी वाचायला लागले. मग एकदा त्याचा छंद लागला की मग काय काहीच कठीण वाटलं नाही. तर इंग्लिशमध्ये बोलायला मला मग 11 म्हणजे 10वीमध्ये, 9वीमध्ये मी आमच्या शाळेत जे डिबेट कॉम्पिटिशन व्हायचे त्याच्यात सहभाग घ्यायची आणि एक अत्यंत भांडकुदळ डिबेटर म्हणून माझी ओळख तिकडे निर्माण झाली असायची. तर सगळे टीचर मला डिबेटच्या आधी सांगायची, हा खेळ आहे, शांतीने घे, तुला जिंकायचं आहे, पण ही कॉम्पिटिशन आहे. आणि तो कॉन्फिडन्स इतक्या सगळ्या लोकांमध्ये बोलायचा, तो फक्त आपल्या भाषेवरती काम केल्यामुळे आला. त्यानंतर मी अमेरिकेला शिकायला गेली, तिकडचा तो अनुभव घेऊन इथे परत आली आणि मग 2019मध्ये तालुक्यात पहिल्यांदा आली निवडणुकीला. तेव्हा एक दिवस साहेब मला म्हणाले, तुला भाषण करायला लागेल. मला असं वाटलं की मी पाचव्या वर्गात परत पहिल्यांदा गेली, कारण मला परत भीती वाटली आणि मी रडायला लागली. म्हणजे मी काय बोलणार, मला अशी मराठी नाही येत, इथे सगळे इतके उत्कृष्ट भाषावाले सगळी लोक आहेत, तुम्ही मला म्हणताय स्टेजवर जा आणि भाषण कर, आणि ते सुद्धा मराठीत. आणि माझे एवढे हातपाय कापत होते, तरी मी कसं तरी धाडस केलं. आता ते भाषण मी काही दिवसांपहिले पाहिलं होतं यूट्यूबवर, ज्यांनी कोणी टाकलं त्याला मी काढायची विनंती करीन. पण मला आनंद आहे की आजही जसे काळे सर बोलले किंवा जसे आमचे नाना बोलतात किंवा बंटी दादा ज्याचं वक्तृत्व खूप चांगलं आहे आणि साहेबांचा तर काही विषयच नाही, तसं आजही मला बोलता येत नाही. कदाचित त्याच्यासाठी फार प्रॅक्टिस लागेल, तर त्याच्यासाठी मी पहिला टप्पा क्रॉस केलाय. मराठी पिक्चर बघते मी सबटायटल लावून, पण अजून मराठी पुस्तकांना हात लावला नाही आहे. जेव्हा ते होईल तेव्हा ती पण भाषा कदाचित मला अजून बरी बोलता येईल. पण.